जय शिवराय भावांनो. मालवण येथील आपल्या सर्वांचे आराध्यदैवत छत्रपती शिवरायांचा पुतळा पडल्या प्रसंग प्रकरणी खुद्द देशाचे पंतप्रधान मोदीजी, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार या सर्वांनी या ठिकाणी महाराष्ट्राची या ठिकाणी माफी मागितली. मात्र अद्याप या राज्यातील एक फुगलेला बेडूक यांनी अद्याप या पुतळा पडल्या प्रकरणाबद्दल अद्याप राज्याची या ठिकाणी माफी मागितली नाही. उलट तो एका ठिकाणी स्टेटमेंट देताना सांगतो की छत्रपती शिवरायांनी कुठेही सुरत लुटली नव्हती. उद्या तो छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं नव्हतं असं या ठिकाणी म्हणू शकतो. त्या बेडकाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो, छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रासाठी आणि या स्वराज्यासाठी सुरत एकदा नाही दोनदा लुटली होती हे ध्यानात घे. तुझ्यासारखे आणि तुझ्या सहकाऱ्यांनी दिल्ली स्वराला खुश करण्यासाठी महाराष्ट्रातील युवकांना बेरोजगार करून येथील उद्योगधंदे गुजरातला दिले नव्हते हे लक्षात घे. तुम्ही महाराष्ट्रातील महापुरुषाचा सतत अपमान करता हे आम्ही कधीही विसरणार नाही. तुम्ही काही करा.